धाकटी पंढरी अखंड विना पहारा. 14 वर्षाचा वनवासच संपला आमचा. काय 14 वर्षाने दर्शनाचा पुन्हा एकदा योग. आणि या माळावरती काहीच नव्हतं, पण आज गोड असा सभा मंडप, भव्य दिव्य मंदिर, प्रशस्त जागा, हॉल, विठ्ठल रुक्मिणी सेवाभावी ट्रस्ट विठ्ठलवाडी धाकटी पंढरी. आज एकादशीच्या पर्वकाळामध्ये गोड असं दर्शनाचा सुवर्णयोग आणि ज्ञानोबरायांचं अधिष्ठान, जगद्गुरु तुकाराम महाराजांचं अधिष्ठान आणि विठेवरच्या मालकाचा आशीर्वाद घेऊन संत कृपा झाली, इमारत फळा आली. संत कृपेच्या आणि विठेवरच्या मालकाच्या आशीर्वादाने आज अशा पवित्र ठिकाणी पवित्र दिनी दर्शनाचा सुवर्ण योग कीर्तनाच्या माध्यमातून लाभलेला असून किती सुंदर मूर्ती, साक्षात पंढरपूरला आल्यासारखं फील आज होत आहे. आणि अनंत जन्मीचा माझा त्रास शिनच गेल्यासारखं मला वाटतंय. 14 वर्षाचा वनवास आज संपुष्टात आलेला असून 14 वर्षांनी विठेवरच्या मालकाचा आज धाकटी पंढरीमध्ये दर्शनाचा योग प्राप्त झालेला आहे. रामकृष्ण हरी माऊली.